मनपाच्या हद्दीतील चोपन्न मीटर रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात आले असून त्या ठिकाणी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी करून माध्यमाशी बोलताना म्हणाले आहेत आवाहन केलं होतं रस्ता आहे बऱ्याच वर्षापासून हा प्रश्न तर करतो सुप्रीम कोर्टच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यानुसार त्यांना नोटीस केल्या होत्या त्यापैकी जे एकोणीस पूर्वीचे नागरिक होते आणि अल्टरनेट जागा जे सोरेगाव या ठिकाणी आमची जे पंधरा ते अठरा लोकांना आणि साईड पण अवेलेबल करून त्यांचं सामान पण आता विषय लवकरच म्हणजे रस्ता आहे तात्काळ त्याला रहजारीसाठी उपयोग करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देऊन हा चोपड मीटरचा आपला जो जो राहिलेला जो विषय आहे तो एकदा मार्गी लागेल आणि आपल्या लोकांना रहदारीसाठी लवकरात लवकर हा रस्ता उपलब्ध करण्यात येईल उर्डच्या रस्त्यासाठी जवळजवळ एक साधारण एक दीड कोटीची निधी आहे ते सुद्धा आम्ही तात्काळ उपलब्ध करण्याची तयारी करत आहोत ह्या जे छोटा सेक्शन आहे लवकर टेंडर करून हे काम पूर्ण करण्याचं प्लॅनिंग सर नागरिकांचं असं म्हणणं आहे की तिथं मोजून दिलेलं नाही आम्हाला आमच्या आता ऑलरेडी यापुरी पण दिलेलं आहे आता आमचे स्वतः इंजिनिअर पूर्ण उपस्थित राहतील बेसिक पाण्याच्या लाईटची जी काही व्यवस्था असेल ते सुद्धा करण्यासाठी आम्ही जबाबदारी दिली आहे संबंधित इंजिनिअर उपस्थित राहून रात्री त्यांचे संपूर्ण सा सामान आमच्या ट्रकमध्ये शिफ्ट करून देतील आणि त्यानंतरच आम्ही इथे कारवाई थांबवून आम्ही जेव्हा सर्वे केला होता ते दोन हजार एकोणीस नंतर जे आले ते ह्या यासाठी आमचा जो ठराव झाला होता त्यांनासुद्धा ते पात्र नाही आहे त्यामुळे त्यांना इतरत्र जावं लागेल जे पात्र होते कोणीची वेळ आपण सर्वांना जागणार आहे ते सर्वांना आपण दिलेलं आहे ज्यांचं कोणाचं साईटवर लोकेशन दिलं नाही त्यांनासुद्धा आज आम्ही तात्काळ त्यांना जागावे लागतो ओके थँक्यू